नमस्कार, मी अश्विनी, Life of Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज नवरात्रातल्या अष्टमीचा दिवस आहे. आजच्या दिवशी बऱ्याच महिला घटांना कडकण्या बांधणं, तसंच कन्यापूजन करणं, घरामध्ये होम हवन करणं हे सगळे करत असतात. तर ही नवरात्री तुम्हाला आनंदात, सुखासमाधानाने, ऐश्वर्यात जावो ही आईच्या चरणी प्रार्थना. आज आमच्याकडे अष्टमी निमित्त सवासणाचा प्रोग्राम आहे आमच्या नऱ्यातल्या घरी, तर मी तिकडे जाणार आहे. तिथलं पण मी सगळं शूट करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की करा. आता माझी घरातली सगळी कामं उरकलेली आहेत आणि मला आता घटाची पूजा करायची. ती घटाची पूजा झाली की मी लगेच निघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यानंतर देवाची दिवाबत्ती वगैरे करून घेतली. मंदिराच्या आतमधला दिवा होता तो प्रज्वलित केला. बाहेरची जी अखंड ज्योत होती ती तर चालूच होती. त्याची आलेली काजळी वगैरे काढली, त्यामध्ये तेल घातलं, आतल्या दिव्यामध्ये तेल घातलं, देवाची फुलं वगैरे काढली आणि देवाला नवीन फुलं, फ्रेश फुलं होती ती ठेवली. त्यानंतर म्हणजे फुलांचं मार्केटमधनं जी फुलं आणली होती त्यात काही अशी बरीच खराब झालेली पण फुलं होती, तरी ती चांगली चांगली फुलं निवडून देवाला ती सगळी फुलं वगैरे ठेवली. अगदी प्रसन्न मन स्वच्छ भावनेने देवाची ही रोजची पूजा करायला मला फार आवडतं. त्यानंतर आज मी पिवळ्या फुलांची माळ केली होती घटासाठी. ती घा माळ मी घटाला बांधली. घटाला मी पाणी घातलेलंच होतं. त्यानंतर देवीची ओटी भरली होती. जी देवीची मूर्ती मी ठेवली होती तामणामध्ये त्याला मी फुलं वगैरे वाहिली. तिथं जे मी पुस्तक ठेवलेलं होतं आरतीचा संग्रह, त्या पुस्तकाला देखील मी फुल वाहिलं. पुन्हा तामणामधला दिवा वगैरे पेटवून घेतला. तुपाचा आणि दोन तेलाचे दिवे आणि एक कापुराची आरती असं मी ताटात ते सजवलं होतं. त्यानंतर मी देवीला नवरात्रामध्ये रोज कुंकुमार्चन करते. माझं कुंकुमार्चन मी सुरू केलं आणि देवीचं कुंकुमार्चन देखील मी केलं. कुंकुमार्चन म्हणताना काही मंत्र वगैरे असतात, ते मंत्र वगैरे म्हणत आपण कुंकुमार्चन करायचं असतं. तर ते कुंकुमार्चन अगदी मी भक्तिभावाने इथे केलेलं तुम्ही पाहताय. माझी ही जी मूर्ती आहे ना ती म्हणजे खरंच खूप सुंदर आहे. आमच्या घरी नवच शतचंडीचा यज्ञ झाला होता तेव्हा हीच मूर्ती मी तिथे देखील मांडली होती पूजेमध्ये. तेव्हापासून ह्या मूर्तीची पूजा करायला इतकं प्रसन्न आणि छान वाटतं आणि तेव्हापासून अजून म्हणजे माझी ही श्रद्धा याच्यावरती खरंच खूप वाढलेली आहे. आणि मग हे कुंकुमार्चन वगैरे मी केलं. ते आपल्या हाताला जे कुंकू लावलेलं असतं ते असं म्हणतात की ते कुंकू कुठेही पुसू नये, स्वतःच्या अंगाला पुसावं, म्हणून मी ते आपल्या कपाळी लावलं आणि जे डोक्यावरनं वगैरे साडीवरून असं ते हे केलं. त्यानंतर देवीची नवरात्रामध्ये जी आपण आरती म्हणतो ती आरती मी घेतली आणि हे सगळं शूटिंग माझा लेक घेत होता.
देवीचा दिवा, कापराचा दिवा प्रज्वलित केला आणि देवीची आरती, मला काही ती पाठ नाही आहे म्हणून मी ती पुस्तकामध्ये बघून देवीची आरती केली. तुम्ही बघताय की माझा घट किती सुंदर उगवला आहे. म्हणजे घट माझा नेहमीच उगवतो, असाच सुंदर घट उगवतो, पण यावर्षीचा घट एकदम दाट आणि एकदम सुंदर असा घट उगवला होता. तर तुमच्या सगळ्यांचा घट वगैरे कसा उगवला होता याचे जर काही पिक्स वगैरे तुम्ही काढलेले असतील तर तुम्ही ते मला कमेंटमध्ये नक्की पाठवा, मी ते पाहिल. आणि तुमचा घट कसा उगवला, तुम्ही कुठलं कुठलं धान्य वापरलं त्यासाठी, ते ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये टाका, मी ते पाहिल. तर मी माझ्या घटासाठी वापरलं होतं ज्वारी, गहू, बाजरी, त्यानंतर करडई, हरभरा, उडीद, त्यानंतर जवस. म्हणजे आमच्या इकडे आपल्या शेतामध्ये जे काही पिकतं ते सगळं धान्य आम्ही घटासाठी वापरतो आणि तसंच वापरतो. काही ठिकाणी आपण बघतो की घटाला दुर्डी वापरतात, कुणी केळीचं पान, पण आमच्या इकडे ताटामध्येच घट ठेव ठेवला जातो आणि त्यामध्ये पात्र वगैरे ठेवलं जातं. तर माझी तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे आवाज तुम्हाला कमी येईल किंवा अडखळल्यासारखा वाटेल, तर प्लीज थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. इथे माझी आरती करून झाली आहे. मी माझ्या लेकाला बोलत होते की ये आरती घे, पण तो नाही म्हणत होता, तो काही आला नाही, त्याने काही आरती घेतली नाही. मग जेव्हा कॅमेरा बंद झाला तेव्हा त्याने ती आरती घेतली. तर हे बघा, ही अशी माझी समोरून दिसतीये सुंदर अशी पूजा. हे माझं कुंकुमार्चन, हे ताट, हा कलश, हा हे माझं मंदिर, ती माझी अखंड ज्योत, असा हा माझा देवारा. त्यानंतर आम्ही नऱ्यातल्या घरी जायला निघालो. गेटमधनं गाडी बाहेर काढून मी निघाले, सगळं लॉक वगैरे केलं. मग मी घरी गेले. घरी गेल्यानंतर पातोळ्या करायची रेसिपी चालू होती. तर पातोळ्या म्हणजे काय, तर कोकणामध्ये केला जाणारा हा एक पदार्थ आहे जो तांदळाच्या पिठाचा केला जातो आणि वरईच्या पिठाचा देखील केला जातो. ह्याचं करण्याचं असे रेसिपी आहे की ह्याची उकडीच्या मोदकासारखी उकड काढून घेतली जाते आणि मग पातोळ्या करतात. पण माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांनी त्या असं म्हणाल्या की त्यांनी असं ट्राय केलं होतं की आपलं वरईचं जे पीठ आहे, ज्या माझ्या नणंदबाई इकडे मिक्स करताय, ते पीठ असंच त्यांनी मिक्स केलं, त्यामध्ये मीठ घालून आणि त्या केळीच्या पानाला पुसल्या, त्यामध्ये सारण भरलं आणि त्या वाफवल्या, तर त्या छान झाल्या होत्या. मग तेव्हापासून ही पद्धत सोपी आहे म्हणून त्या अशाच करायला लागल्या. पण खरं तर पातोळ्या ही उकड काढूनच केल्या जातात असं त्या मला म्हणाल्या. आणि ह्या अलीकडे जे तुम्ही बघताय मावशी जे मिक्स करत होत्या टोपल्यामध्ये, ते खरं तर सारण आहे, जे ज्यामध्ये गूळ, खोबरं, विलायची अशी घातलेली आहे आणि ते सगळं व्यवस्थित परतून एकजीव केलेलं आहे. तर ते परतवताना वगैरे मी नव्हते, त्यामुळे त्यांनी काय केलं हे मला माहीत नाही, पण पातोळ्याची रेसिपी मला माहिती आहे. जर तुम्हाला पातोळ्याची रेसि रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी त्यावर एक व्हिडिओ बनवेन. तर हे बघताय की ताई पीठ वगैरे मिक्स करताय, ताईने पाणी घालून छान पीठ मिक्स केलं आहे.
आणि हे पीठ मिक्स केल्यानंतर केळीच्या पानाचे ना छोटे छोटे तुकडे केले होते आम्ही, काप केले होते. त्या केळीच्या पानाला ते पीठ असं लावायचं आणि त्यामध्ये त्या टोपल्यामध्ये केलेलं जे गूळ आणि नारळाचं सारण आहे त्यामध्ये विलायची आणि त्यामध्ये गूळ थोडासा कमी पडला होता म्हणून मावशींना आम्ही त्यामध्ये थोडी साखर मिक्स करायला लावली होती. तर मग ते जे सारण मावशींनी तयार करून दिलं होतं ते सारण आम्ही त्याच्यावरती ठेवलं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच ताईंनी ते काय केलं आहे ते. हे बघा, हे सारण ताईंनी त्यावर ठेवलेलं आहे आणि आता ते पान जे आहे ते ताई फोल्ड करत आहेत. आणि मग हे फोल्ड केलेलं पान आहे जे तुम्ही स्टीमरमध्ये किंवा आपलं इडलीचं जे भांडं असतं ना त्यामध्ये देखील करू शकता. हे बघा, हे स्टीमर आहे, इलेक्ट्रॉनिक स्टीमर आहे, तर यामध्येच आम्ही वाफवून घेतलं आहे. तर काही आम्ही इडलीला देखील लावलं होतं. हे इलेक्ट्रॉनिक स्टीमरचे दोन भांडे आहेत, त्यामध्ये ते लावून आम्ही ते स्टीम करून घेतलं आणि असे मग आम्ही राहिलेल्या सगळ्या पातोळ्या बनवून घेतल्या. आता त्यानंतर ह्या मावशी होत्या ज्यांना आम्ही भाकरी करायला लावल्या होत्या याच्या वरईच्या उपवासासाठी. त्याच्यानंतर आम्ही काय काय स्वयंपाक केला तुम्ही बघताय, इडल्या झालेल्या होत्या आणि इडल्या वरईच्याच केलेल्या होत्या, एकदम स्पॉन्जी आणि मऊ आणि इन्स्टंट बनवल्या होत्या. त्याला काही पीठ आंबवत वगैरे असं काही ठेवलेलं नव्हतं, इन्स्टंट बनवलेली ती इडली होती. त्यानंतर तुम्ही बघताय की हे मिरचू केलेलं आहे जे उपवासाचंच आहे वरईचं. हा वरईचा भात आहे, ही शेंगदाण्याची आमटी केलेली आहे उपवासासाठी. त्यानंतर हा लाल भोपळा जो असतो आपला उपवासाचा त्याची भाजी केलेली आहे आणि ही आहे खोबऱ्याची चटणी जी इडली बरोबर आपण खातो. त्यानंतर ही भेंडीची भाजी. तर असा हा आमचा पूर्ण स्वयंपाक होता. आणि विशेष म्हणजे आम्ही स्वय गोड म्हणून अजून आईस्क्रीम पण आणवली आणलेली होती आणि पातोळ्यासाठी हे तूप होतं. पातोळ्या ज्या की वाफवत होत्या त्या मी तुम्हाला दाखवल्या. स्वयंपाक तयार होता, आम्ही सवाष्णीची वाट बघत होतो. त्यानंतर ह्या चार पाच जणी काय आल्या होत्या ते आम्ही ठरवलं की जेवढ्या आल्या तेवढ्या बसवून घेऊयात. मग पानं तर आम्ही सगळीच वाढली होती, पण ह्या आलेल्या होत्या त्या सगळ्यांना ताटं वगैरे वाढली. मी व्हिडिओ हातामध्ये घेतला, तूप राहिलं होतं. मग मामी म्हणाल्या की मी वाढते तूप, म्हणून मग मामींनी तूप वाढायला चालू केलं. तर ह्या मामींच्या मैत्रिणी आहेत दोघी पण, एपरे काकू आणि गायकवाड काकू. आणि ही बाजूला बसलेल्या कोपऱ्यातल्या मामी अलीकडच्या चाटे काकू आहेत आणि ह्यामध्ये बसलेल्या ताई आहेत. आणि इकडे ज्या दोन बाजूला बसलेल्या आहेत पारिक मॅडम आणि भांगे मॅडम, तर ह्या स्टाफ आहेत जाधवर इन्स्टिट्यूटच्या, मुख्याध्यापिका आहेत, माध्यमिक विद्यालयाचे एक आहेत आणि एक इंग्लिश मीडियमच्या आहेत. तर मग असेच एक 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 लोकं येत गेली आणि आम्ही त्यांना बसवत गेलो. अशा म्हणून भरपूर आमच्या सवाष्णी झाल्या. अगदी खेळीमेळीच्या आणि हसत खेळत वातावरणामध्ये सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. अगदी रुचकर असं झालेलं हे जेवण. सगळेजण मनसोक्तपणे जेवले. त्यातले काही जण होते ज्यांना फोटोची म्हणजे काय आहे आवडही आहे आणि राहवलं नाही एवढा छान याच्यामध्ये फोटो काढण्यापासून, तर ते एकमेकींना उठवून एकमेकींचे फोटोज काढत होते आणि छान मस्तपैकी सगळ्यांचं जेवण चाललेलं होतं. हे बघून आम्हालाही आनंद झाला.
की नाही का, आपण एवढं मनोभावे जर करतोय तर त्याचं असं जर मस्त बसून हे झालं तर मग मनाला छान वाटतं. त्यानंतर यांचं सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर यांच्या पायांची पूजा करायची होती, म्हणून मी एक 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 असं बसवून सगळ्यांच्या पायाची पूजा घेतली केली. आणि सासूबाईंनी यांना गिफ्ट म्हणून द्यायला आकाशकंदील आणले होते, जे छोटे छोटे आहेत. तर ते आकाशकंदिलाचं एक एक डझनाचं पॅकेट असं प्रत्येकाला त्याची पूजा झाल्यानंतर प्रत्येक सवाष्णीला ते दिलं. असं वन बाय वन सगळ्यांच्या पायांची पूजा केली. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही सवाष्णींना गोड म्हणून आईस्क्रीम आणलं होतं, ते ॲक्च्युली विसरलं. माझीच चूक आहे ती, कारण ते माझ्या लक्षातच राहिलं नाही. मावशींनी आठवण केली नाही, कोणालाच आठवलं नाही. ते गेल्यानंतर मला आठवलं की यार आईस्क्रीम आणून फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना आपण, ते कोणालाच दिलं नाही. मग शेवटी आलेले एक कविता मॅडम होत्या, <laughs> ते फक्त त्यांनाच मिळालं, बाकी कोणालाच नाही. आणि घरातल्यांनी ते सगळं खाल्लं. तर अशा पद्धतीनं सगळ्यांच्या पायाची पूजा झाली आणि छान सुंदर असा आमचा अष्टमीचा सवासणाचा प्रो प्रोग्रॅम इथे संपन्न झाला. प्रत्येक सवासणीची आम्ही छान आरती केली, मनोभावे त्यांची पूजा केली आणि आमच्याकडनं जेवढं देता येईल तेवढं देण्याचा प्रेम, माया हे सगळं देण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या इथे बसलेल्या होत्या आणि छान सुंदर असा त्यांचा हा कार्यक्रम आम्ही आमच्या पद्धतीने संपन्न केला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.